मन मंदिरा गजर भक्तीचा.
अरे दोन चार बेडकं होती, बेडकं. त्यांनी ठरवलं पर्वत चढायचा. लोकांनी सांगायला सुरुवात केलं, चढमत चढमत गिर जाएगा. ऐकून दोघं तिघं पडले दादा. जे पडले त्यांना अजून वाईट वाटायला लागलं. ते म्हणले आम्ही चढायला लागलो तरी पडलो. मग त्यांनी चढायला त्यांना सांगायला सुरुवात केली, चढमत चढमत गिर जाएगा, गिर गया तो बहुत लग जाएगा. मग वरच्याने विचार केला, लय लांबून पडण्यापेक्षा जिथनं आहे तिथनंच पडावं, लागन तरी कमी. सगळेच पडले दादा. पण एक बेडूक पर्वताच्या टोकावर जाऊन उभा राहिला. सगळ्यांनी विचार केला, सगळे पडले, एकटाच कसा वर गेला? बरं का पिंपरीकर, जी वर गेला ती बेडूक बहिरा होता, त्याला ऐकूच येत नव्हतं. जेव्हा ही खालची त्याला म्हणायची चढमत चढमत गिर जाएगा, त्याला असं वाटायचं हे हात वरी करू करू मला म्हणतायत चढ जा चढ जा चढ जाएगा. महाराज जोपर्यंत लोकांची निंदा स्तुती म्हणून घेत नाही जीवनात प्रगती होत नाही दादा, लक्षात घ्या. म्हणून पोरांनो, एखादी चांगली गोष्ट करताय, अरे नावं ठेवणारे लय असतात. आणि वाईट, दारूचा पहिला ग्लास, तंबाखूची पहिली पुडी, गोव्या गुटख्याची पहिली पुडी घेणारा माणूस कधीच स्वतः नसतो. पहिली पुडी, पहिला ग्लास, पहिला घास कधी पण दुसऱ्याकडून आलेला असतो. खरं आहे का? ही देणारा कोणतर दानशूर व्यक्ती असतो. एकदा गावातल्या त्या दानशूर व्यक्तीला ठोका, म्हणजे गाव जरा सुधरण, है की नाही? इथं बसलेले गोवा गुटखा तंबाखू दारू खाणारे पिणारे हातावरी करा. इतकं व्यसनमुक्त गाव आहे का? बर, सुपारीचं सुद्धा व्यसन नाही. बर, ज्याला सुपारीचं सुद्धा व्यसन नाही अशाने स्वाभिमानाने हातवरी करा. 1 2 3 4 5 7 8 9 10 12 बरेच आहेत. घ्या. तरुण पोरं 30 पास 30 50 पास, बाकीचे 20 खाली घ्या. आणि जे खाणारे कर, तुमच्या काय कानात तेल ओतलं होतं काय तेव्हा? हे माणसं आलं हो, लई चित्र. आणि तुम्हाला सांगण्यात काय अर्थ आहे? आमचे काय गुणाचे येत होय? आमचेच कीर्तन झाल्यावर म्हणतात ह्याची दान दे गाव दे गाव तुझा सुवर्ण हा आता कोणाचा हिजा. ती सकाळी म्हणतो उठा पांडुरंगा पांडुरंग. अरे तुला उठविणी की दिवशी पांडुरंग, लय अवघड. पिणारे तर लय वाईट दादा. महाराज एकानं दारू पिली आणि बायकोकडे गेला. बायकोला म्हणला तुला मी दे गे, तुला मी दे. बायको म्हणली पिल्यावर तुलाच माहीत असते. बायकोला म्हणला गावल इडी दिडी. बायको म्हणली का? म्हणलं सरपंच केलं नाही, म्हणजे पिसाळ्यात होय तुला कराय करून बघ. गाव बदलीन गाव, आमदार गेलं, तालुका बदलीन तालुका, खासदार गेलं, जिल्हा बदलीन जिल्हा, पंतप्रधान गेलं, ड्रेस बदलीन ड्रेस. बायको म्हणली धुंदी ती दारूच्या नशेत लुंगी समजून माझा परकल घातलाय तो आधी बदल.
कळलं त्यालाच कळलं दादा बरं का. पण नाही नादी लागत जाऊ बरं, व्यसन म्हणून सांगते दादा, वासनेच्या संगी नको जाऊ नका नका महाराज, याच्या नादी लागू नका. आणि तुम्हाला सांगते माता माऊल्या, सहन करायचं तेच करायचं, नाही त्या गोष्टी सहन करायच्या नाही. पिऊन आला की त्यालाच ठोकायचं, पती पतिव्रता भ्यायचं नाही. आणि तुम्हाला सांगते पिदाडा व्यसनी नवरा करायचं नाही. अय पुरींनो जरा डोळे उघडा, पुरी बी लय भंगार झाले हो. मग काय यांना चॉईस राहिली नाही, यांना टाळकरी माळकरी गायनाचार्य पकवाजा जमत नाही. असा माळवाला गंधवाला तिला असा टाईट जीन्सवाला लागतो, ज्याची हवा सुद्धा आत बाहेर जात नाही. मग ती हवा जायला फाडतो ना, थोडं इथं फाडतं, थोडं इथं, थोडं मागणं बी फाड दादा, बरं का कशाला आहे की नाही. पोरांनो तुम्ही माझ्या भावासारखे आहेत, करायची ती फॅशन करा. इथल्या दोन गोंड्या उघड्या, हिकून हिकून रान हाणलेलं, थोडं कोंबड्यागत वरचं लाल केलेलं, तू काय कोंबडा आहे का? अरे बापानं पोरगा झाला म्हणून अख्ख्या गावात पेढे वाटले, त्याला काय माहिती कोंबडा निघल. तसाच फिर कुकू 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 करायचं महाराज, तेवढं केलं या ना, तसंच बोंबलत फिरायचं. अरे जरा तरी श्रीमंत योगीच्या कुळात जन्माला आला जाणीव ठेवा रे. सुंदर दिसायचं आहे ना, अरे मी सांगते शरीर असावं कणखर, कर्तृत्व असावं वागण्यात, प्रत्येक आई बहिणीकडे बघण्याचा दृष्टिकोन पवित्र असावा. तुमच्यासारखा देखणा पोरगा दुसरा नाही दादा, लय सुंदर दिसता. तुम्हाला सुद्धा सांगते याच्यावर काही नाही पोरी हो, मेकअप करा, सुंदर दिसा, मॉडर्न राहा, स्टँडर्ड राहा, अधिकार आहे तुमचा. आजकाल स्टँडर्ड राहिल्याशिवाय कोणी विचारत नाही, तेही महत्वाचं आहे. मॉडर्न राहा, स्टँडर्ड राहा, विचारही स्टँडर्ड ठेवा. पण the woman is an ideal manager, लक्षात ठेवा. स्त्री कुटुंबाची व्यवस्थापक आहे. तुम्ही नीट तर घर नीट, शुद्ध बीजा पोटी फळे अरे साळ गोमटी. हां, प्रत्येक वेळेस आरशात येताना विचारती. आता कीर्तनाला येताना सुद्धा आरशात 3 तास उभी असेल आणि त्या आरशाला विचारित असेल, सांगा मी कशी दिसते? माकडीन दिसते, माकडीन, जरासं चांगले दिसत नाही महाराज. सुंदर दिसणं म्हणजे दिसणं नसतं. एक वाक्य मी सांगते, माता माऊल्या पटतंय का बघा. घरी जाऊन मी तुमच्या पोरीसारखी आहे, तुमच्या पोरीला सांगा, तिला म्हणा हे बघ माझी माय, तुझ्या चेहऱ्यावर पडलेला डाग एखाद्या वेळेस झाकून नेता येईल, तुझ्या चेहऱ्यावर पडलेला डाग एखाद्या वेळेस झाकून नेता येईल, पण बाईच्या चारित्र्यावर पडलेला डाग जिंदगीत कोणी झाकू शकत नाही. चारित्र्य जपा. सुंदर असण्यापेक्षा चारित्र्यवान असू द्या आणि सुंदर असण्यापेक्षा कर्तृत्ववान असू द्या. पोरगा असावा कर्तृत्ववान, पोरगी असावी चारित्र्यवान. काय पाहिजे बापाला? अरे फाटका शर्ट घालू द्या बापानं, पण चार माणसात ताठ मान करून उभा राहणार. संपत्ती येत आता ही त्यांची, म्हणून त्या बापाची संपत्ती त्यांच्यापासून हिरावून घेऊ नका पोरा हो. पायाला हात लावून सांगते, नीट जागा. आणि पोरा हो, कुत्र्यासारखं पोरीच्या मागं लागत जात जाऊ नका. अरे लय चांगले तुम्ही दादा, अरे एवढे गोड दिसता, एवढे गोड आहेत, एवढं शरीर दिलं देवानं, कुणाच्या बी मागं लागून वाया घालता का? होय म्हण, नाही तर नसच का येणार का? एवढा उतू आला का तुझा जीव?
एवढा उतू आला तर जा ना तिथं आर्मीत भरती हो. अरे मी तुम्हाला सांगते, अरे आपण असं जगायचं, असा पैसा कमवायचा, अरे असं जगायचं. आपण काय कुत्र्यासारखं यांच्या मागं लागायचंय? पोरीच्या बापानं आपल्या मागं लागलं पाहिजे, माझी पोरगी कर म्हणून. त्याला जगणं म्हणतात का? तसलं जगत जा. हे काय तुम्ही बी लय भाव खात जाऊ नका. इलेक्शन होईपर्यंत प्रचार करणारी जात ही. एकदा इलेक्शन झालं आणि प्रचार करून करतो का? सत्यता आली ना ह्यांना. जर तुम्ही सत्यता आणलं तर जनतेचा नाही नटच. समजून घ्या, शब्दशः जाऊ नका बरं का. म्हणून पोरींनो पटकन ए ती होई बी तर म्हणायचंच नाही. आणि तुम्हाला एखादा पोरगा लईच आवडला, तुम्हाला वाटलंच मला होय म्हणायचंय, तर त्याला फक्त एक प्रश्न विचारा, म्हणा हे बघ बाबा, तुझ्या आणि माझ्या मायबापाचं काही जमत नाही, लक्षात घे. माझ्या संग राहायचं असेल तर मायबापाला सोड, आपण दोघं जाऊ. माझ्याही मायबापाला मी सोडते, तुझ्या मायबापाला तू सोड, आपण दोघं जाऊ, पळून जाऊन लग्न करू आणि आपला संसार सुखाचा करू. पोरगा जर होय म्हणला ना ताई, तिथंच कमरड्यात लात घालून माघारी ये. एका वाक्यात सांगते पोरी हो, जो पोरगा स्वतःच्या जन्म देणाऱ्या मायबापाला सोडून तुमच्यासोबत पळून यायला तयार होतो ना, जी पोरगी मायबापाला सोडून तुमच्यासोबत पळून यायला तयार होती ना, लक्षात घ्या पोरा पोरा हो, जी औलाद जन्म देणाऱ्या मायबापाची कधी झाली नाही ना, ती औलाद जिंदगीत कुणाशी एकनिष्ठ राहू शकत नाही, याची खात्री व्यासपीठावर देते. लक्षात, एकनिष्ठता ही फार महत्वाची असते नात्यात. मग ते भगवंताचं आणि भक्ताचं असो किंवा नवरा बायकोचं असो किंवा बहीण भावाचं असो. म्हणून एकनिष्ठ लक्षात ठेवता. राजकारणात सुद्धा एकनिष्ठ राहिलात तर खरे. डोक्यात येतंय पोरांनो, तुमची प्रगती होत नाही त्याचं कारण आहे तुम्ही एकनिष्ठ नाही. तुमचं कसं आहे, तुम्हाला आमदार बघितलं की आमदार हो वाटतं, सरपंच बघितलं की सरपंच हो वाटतं, महाराज बघितलं की महाराज हो वाटतं. अरे काय धंदा आहे का? असं नाही चालत दादा. एक पोरगा एसटीत चढला, कंडक्टरला म्हणला 2 तिकीट द्या. कंडक्टर म्हणला साहेब एकटंच दिसताय, तिकीट 2. पोरगा म्हणला एखादा हरवलं तर? कंडक्टर म्हणला दुसरं बी हरवलं तर? पोरगा म्हणला माझ्याकडे एसटीचा पास आहे. अरे तू काय मूर्ख आहे का? तुझ्याकडे एसटीचा पास आहे, तुला तिकीट घ्यायची गरज नाही. अरे एकनिष्ठ राहा, जे आहे ते सांभाळा. हात सोडून पळत्याच्या पाठीमागे लागू नका दादा. असाच परमार्थ आहे. एक गाऊ आम्ही विठोबाचे आणि का ते काम, आमचा विषय एकच असणार आणि त्याच्या पलीकडे आम्हाला मायबाप, अरे लोकांचे तर आमचं घेणं देणंच नाही. अरे कुणी नंदू कुणी महाराज, कुणी निंदू कुणी बंधू, आमचा एकच धंदू दादा.
विषय तो त्यांचा झाला नारायण.
जी वेळ आज अफगाणिस्तानावर आहे ना, ती वेळ आपल्यावर असते. डोक्यात येत आहे, जाणीव ठेवा, नाही तर दुनिया अशी निघाली दादा, यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए, यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए. भगत सिंह सुखदेव भी सोचते होंगे हम भी मरे किन हरामजादों के लिए, हम भी मरे किन हरामजादों के लिए.
डोक्यात येतंय? नुसत्या टाळ्या वाजवू नका. ज्यांनी टाळ्या वाजवल्या त्यातल्या निम्याने ग्रामपंचायतीचे पैसे खाल्ले असते. हेच टाळ्या वाजवते दादा. काय अर्थ दुनिया आहे हो? काय दुनिया आहे. आमच्या देशात हजाराचं बंडल ज्याच्या खिशात त्याचं नाव दारिद्र्य रेषात. कळलं त्यालाच कळलं दादा. दुनिया आहे हो. आमचे लोक इतकी नीतिवान लोक आहेत दादा. आमच्या भारतात इतकी नीती दादा, इतकी नीती की पानपोईवरचा ग्लास सुद्धा साखळीनं बांधावा लागतो. इतकी नीती आमच्या भारतात, इतकी नीती, इतकी नीतिवान लोक की दुकानदाराचा पेन कायम सुतळीनं बांधलेला. नीतिवान लोक आहेत ना दादा. नीती कमीत कमी तेवढं तरी सुधरा. अरे मतदान करणं कर्तव्य आहे, उपकार नाही करत आपण. अरे मतदान करताना असं करा, कुणाची लाच न खाता स्वाभिमानानं मतदान. विठोबाचे पर्वत पापाचे. महाराज नामसंकीर्तन हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी. तृणाग्नी निळे समरस झाले तैसे नामे केले.
जपता हरी.
देवाच्या नामात फार अरे इतकी ताकद आहे ना महाराज. देवाच्या नामाने राक्षस तरली तर देवाच्या नामाने तुम्ही आम्ही साधं संसार सागर तरणार. फार श्रेष्ठ देवाचं नाव किती तुम्हाला म्हणून सांगतो. रामनामाची दगड तरली माहित आहे? खरं आहे का? रामनामाची दगड तरली. बातमी रावणाला कळाली. रावणाचे भक्त म्हणाले, जर राम नामाचा दगड तरतय तर रावण नावाचा सुद्धा तरायलाच पाहिजे. इज्जतीचा प्रश्न. सोन्याचं कमंडलू घेतलं, पाणी घेतला, दगडावर नाव टाकलं रावण, दगड टाकला पाण्यात. आता मला तुम्ही सांगा, रावण नावाचा दगड पाण्यात तरला असेल का बुडला असेल? होय, तरला असेल का बुडला असेल? माता माऊल्या आ बुडला असेल. पुरुष मंडळी बुडला असेल. रावण नावाचा दगड पाण्यात बुडला. दादा, रावण नावाचा दगड पाण्यात तरला. तुम्ही म्हणसाल एकतर तू महाराज नाही, नाहीतर आम्ही माणसं नाही. एकतर तू कीर्तन करू नको, नाही तर आम्ही परमार्थ सोडून देत आहोत. ज्या बाबानं दुसऱ्याची बायको पळवून आणली त्याचा दगड पाण्यात तरावा का? का तरला? त्याचं कारण आहे, बायकोला ही शंका वाटली रावणाची बायको म्हणाली, व्हय व मी काय म्हणते, रावणाचा दगड पाण्यात तरला कसा? कारण तुम्ही किती चालीचं हे फक्त मलाच माहिती. म्हणजे तसं नाही महाराज बरं का, किती गुणाचं फक्त मलाच माहिती. मग तुम्ही एवढ्या गुणाचं असताना तुमचा दगड पाण्यात तरला कसा? रावण म्हणला, तुला म्हणून सांगतो, तुम्ही म्हणसाल फक्त तिला सांगितलं तर हिला कसं कळलं?
आणि तिथंच होते, लय काळजी करू नका बरं का. ऐका, रावण म्हणला थांब तुला सांगतो. बायको म्हणली सांगा. म्हटलं दगडावर नाव रावण होतं खरंय, दगड पाण्यात तरला हेही खरंय, पण दगड पाण्यात तरला त्याचं कारण आहे. मी त्या दगडाला म्हटलो, हे बघ तू जर नाही तरला तर तुला त्या रामाची शपथ, म्हणून दगड पाण्यात तरला. दादा आता विचार करा, रामाच्या साध्या शपथेनं निर्जीव असणारा दगड पाण्यात तरत असेल.
मी तो अल्प मोतीहीन, काय वर्णू तुमचे गुण, वर्णू तुमचे गुण, काय वर्णू तुमचे गुण.
नाम इतकं श्रेष्ठ, इतकं श्रेष्ठ की रावण नावाचा दगड पाण्यात तरत असेल तर आपलं जीवन का तरणार नाही? म्हणून काळजी करू नका, फक्त त्याचं नामस्मरण घ्या. ते केलं ना मग बाकीची काळजी करू नका बरं. हां, त्याच्या पुढे काही नाही पटलं पाहिजे. लोक वाईट बोलताय, टाळखोटे म्हणतायत म्हणू दे, बुवा म्हणतायत म्हणू दे, दुनिया आहे दादा, ही दुनिया आहे ना, चांगल्या गोष्टीला कधी साथ देणार नाही, पण वाईट गोष्टी दिल्याशिवाय राहणार नाही. अरे लोक आहेत ना, पण देशासाठी लक्षात घ्या, नीतीनं जगा. आमच्यात काही नीती नाही हो दादा. एक चोर पकडायची मशीन होती, चोर पकडायची जपानमध्ये आणली, एका तासात 20 चोर पकडले. ऑस्ट्रेलियात आणली, एका तासात 30 चोर पकडले. तीच मशीन भारतात आणली दादा, 15 मिनिटात मशीनच चोरीला गेली. इतका भारत महान आहे दादा, काय बोलावं भारताला अजून आहे की नाही, गोड देश आहे दादा. म्हणून लक्षात घ्या, आपल्यावर अवलंबून आहे महाराज. जर कर्म सत्य नसेल तर देवही साथ देणार नाही. म्हणून काय करा, कर्म सत्य ठेवा. जर कर्म सत्य असेल ना तर निर्वाणी गोविंद, हा महाराज देवही काळजी करील. मागे पुढे उभा आहे संभाळीत आलिया घात.
घालून या भार राहिलो निश्चिंती निर्विले संती. सगळं काही करेल दादा देव, पण त्यासाठी सगळ्यात सोपा उपाय भक्तभाव व्हायचंय ना. कसं अभंगाच्या विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे चनदन. माता पिता भक्त कोणाला म्हणायचं? विषय नारायण. आता बघा नारायण विषय होणं म्हणजे काय, लक्षात घ्या. काही झालं ना, काही झालं तरी त्याच्यावर ढकलून द्यायचं बघा, असं नाही. काहीही झालं, संकट असो, सुख असो, दुःख असो, त्याच्या पलीकडे कोणाचं चिंतन नाही आठवलं पाहिजे. आणि ताकद एवढी आहे नामात, एवढी ताकद आहे. नामाचा महिमा तुझं न कळे, देवाचं नाम पण घेतलं तर आहे ना.
घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा, ऐसा
महिमा, ऐसा
झाली सीमा सीमा सीमा, वेदशिला झाली सीमा सीमा.
घेताना
फार ताकद होता. घेताना दान करायचं आणि मग वर तोंड करून राजकारणाविषयी वाईट बोलायचं. लोकांना वाईट बोलायच्या आधी आपण किती चांगले आहेत बघा. अरे आमच्याकडलं सांगते, आमच्या शेजारच्या गावात पैशा पायी असा सरपंच केला, असा सरपंच केला ज्याला सोयी सुद्धा येईना, ते अंगठा मारू मारू बी आजा. मास्तर म्हणला 15 ऑगस्ट सरपंचाला झेंडा वंदनला बोलवा. नियम बदला बरं का आता. आता 15 ऑगस्ट 26 जानेवारी राजकीय पुढारी पैशावाल्या लोकांच्या हातानं करायचं नाही. आता 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीचं झेंडा वंदन जी पोरगा आर्मीत आहे त्याच्या कुटुंबाच्या हातानं करायचं, त्याची जाणीव त्याला आहे. तिरंग्याची खरी जाणीव कुणाला असेल तर त्या आर्मीतल्या कुटुंबाला आहे. अरे ती बायको, तिला माहित नाही माझं कपाळी लावलेलं कुंकू माघारी येईल का पुसून जाईल. ती आई, अरे पोटचा गोळा तिने देशमातेला अर्पण करावा. तो बाप म्हातारपणाची काठी तिने देशाला द्यावी. अरे काय कमी केलं या कुटुंबानं, त्याची जरा जाण ठेवा आणि त्यांच्या हाताने करीत जा. हा, अरे देव न करो पण आर्मीच्या कुटुंबातला एखादा पोरगा देशासाठी निधन झाला आणि त्या बापाला कोणी विचारलं का हो रामभाऊ पोरगा गेला वाईट वाटतं, मी सांगते अरे डोळे पुसान वर मान करून त्याला सांगा, अरे वाईट नाही स्वाभिमान वाटतो, माझं पोरग कुत्र्याच्या मरणानं नाही रे, देशासाठी वीर मरणानं मेलं. स्वाभिमानाची गोष्ट आहे दादा, वाईट वाटून घ्यायची नाही.
बहे खून मेरा वतन के लिए,
क्या बात है.
मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, जाए वतन के लिए, मेरी जान वतन के लिए, खून मेरा वतन के लिए, वही खून मेरा वतन के लिए.
मेरी जान जाए वतन के लिए. दादा जावाची.
मन मंदिरा गजर भक्तीचा.